Koparaparynt chi bahiसाठी आपल्याला तीन मार्किंग करायचे आहेत, ते म्हणजे तीन इंचाचं, पाच इंचाचं आणि जी सहापासून पुढे जी बाही असते त्याचे दंडघेर, हे तीन दंडघेर आपल्याला हवे असतात. तर इथे मी ते मार्किंग करून घेणार आहे. तीन इंचाची, पाच इंचाची आणि सहापासून ज्या बाही पुढे असतात त्या सगळ्यांना ही पद्धत लागू पडते. तीन आणि पाच हे दोन बाही उंचीचं मी मार्किंग केलेलं आहे आणि अंगावरून याचे दंडघेर सुद्धा घेतलेले आहेत. तर तीन इंचाची जी बाही आहे त्याला तेरा इंचाचा दंडघेर आहे, तर तो मी इथे मार्किंग करून घेणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पाच इंचाचा, पाच इंचासाठी दंडघेर आहे अकरा इंच, तर इथे मी साडेपाच इंच मार्किंग करून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे बारा इंचाची ही बाही आहे, बारा इंचासाठी आहे दंडघेर नऊ इंच, तर नऊ म्हणजे साडेचार इंच, त्याच्यावर एक रेष घ्यायची थोडीशी, हे घेतलं. ठीक आहे. आता मी जो मुंढा असतो मुंढ्याचं सुद्धा मार्किंग करून घेणार आहे. इथे मुंढा आहे पंधरा इंच, तर पंधरामध्ये थोडंसं कमी किंवा जास्त जर होत असेल तर ठीक आहे, हरकत नाही, कारण हा तिरकस भाग असतो, असा गोलाकार तो ओढून ताणून बसला जातो, म्हणजे साडेसात ते पावणे आठ पर्यंत घेऊ शकतो. हा इथे असा, इथे पावणे आठ. ठीक आहे. आता बघा दोन मार्किंग मिळाले, एक तर मुंढ्याचं इथे आहे आणि तीन इंचाच्या बाहीचं इथे आहे, तर मी मुंढ्याचं मार्किंग कन्सिडर करणार आहे, तीन इंचाचं नाही, कारण आपली ही लांब बाही आहे आणि हे असं सरळ जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, लक्षात आलं. मी इथे साडेसात, इथे पंधरा जो मुंडा होता, पंधरा म्हणजे साडेसात इंच, तर मी इथे पावणे आठ घेतला आणि तीन इंचाचं जे बाहीचं मार्किंग इथे येत होतं ते मी कॅन्सल केलं, ते नाही मी घेतलं. ठीक आहे, हे घेतलं आणि इथून सरळ रेष ओढली. ठीक आहे, आता जर आपण हे घेतलं असतं, तीन इंचाची बाही घेतली असती तर इथे थोडासा फुगा आला असता किंवा लूज पडलं असतं, म्हणून मी असं केलं आणि सरळ ओढून घेतलेलं आहे. बरं, आता ही पद्धत जी आहे ही केव्हा केव्हा तुम्ही वापरू शकतात, तर सहा इंचापेक्षा जी मोठी बाही असते त्यासाठी तुम्ही तीन, पाच आणि पुढची जी बाही आहे असे तीन दंडघेर तुम्हाला घ्यायचे असतात आणि अशी सरळ फिटिंग करायची असते. आता कमरेला जसं नेहमी आपण मोजतो तसं मी मोजून घेतलेलं आहे, तर इथे वन पॉईंट फोर मला आलेला आहे, तर इथे मी वन पॉईंट फोरचं मार्किंग करून घेईल.
आणि हे आता सरळ असं जोडून घ्यायचं. जर तुम्हाला सवय असेल तर तुम्ही डायरेक्ट जोडा, नाहीतर मग तुम्ही असं पट्टीने आखून घेऊ शकता हे अशा पद्धतीने, आणि मग सरळ शिलाई आपली ही येणार आहे. आता हे जे मी केलेलं आहे तिथे शिलाई करून घ्यायची आहे. तीन चार शिलाई झाल्या अशा पद्धतीच्या, आता इथे तुम्हाला दिसत असेल तरी अशा शिलाई झाल्या की फिटिंग झाली ब्लाऊजची. तर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तीन इंचापासून कोपऱ्यापर्यंतच्या ज्या बाह्या आहेत त्याच्या सगळ्याचं कटिंग चॅनलवरती ऑलरेडी आहे आणि त्याची लिंकसुद्धा आहे. बाही कटिंग अशी प्लेलिस्ट आहे, ती तुम्ही बघू शकतात. आणि चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.